युगंधरा तू वसुंधरा तू दुर्गा तू दामिनी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी. निरांजनी तू देव्हाऱ्याची मांगल्याचे तोरण तू, दारा पुढच्या रांगोळीचे नित्य जाहली अंगण तू. तुझी थोरवी इतिहासाच्या आजही पानोपानी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी.
अतिशय सुखकारक अशा या डिजिटल टेक्नॉलॉजीतच किंवा त्यामुळेच स्वप्नात सुद्धा कल्पना करता येणार नाही असं काहीतरी भयानक दृश्य पाहिल्यानंतर एका निष्पाप आईचं संपूर्ण जग उद्ध्वस्त होऊन जातं, विस्कटून जातं, मोडून पडते ती. सरपंच पत्नी राधा हिच्या बाबतीत हेच झालं. ती खरोखरच निष्पाप आहे, तिला काही माहिती नाही. पण अशा तऱ्हेने उद्ध्वस्त झाल्यानंतर सुद्धा तिने तिच्यातला चांगुलपणा, माणुसकी, विचार हा जागृत ठेवलेला आहे.
हा, मोबाईल द्या इकडं. आता या केसचा निकाल लागेपर्यंत हा मोबाईल आमच्याकडेच राहणार. द्या द्या.
कसली मड्याची केस साहेब, पोरं तर दोन्ही बी मेलीत. फडके मास्तरांचं आमचं नुकसान झालं. आता केशी खेळून काय परत येणार आहे का माघारी पोरं आमची?
तरीही इतर गुंडांना शिक्षा देण्यासाठी पुरावा म्हणून केस संपेपर्यंत हा मोबाईल आमच्याकडेच राहणार. एक काम करा, उद्या सकाळी तुमच्या दोन्ही मुलांना इकडे पाठवून द्या, तेव्हा तुम्ही यायची गरज नाही. रणदिवे, दोन्ही बॉडीजच्या पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट्स लगेच मिळतील आहेत ना? घेऊन या पटकन. आणखीन एक, सरकारी हॉस्पिटलमध्ये फोन लावा, या PM रिपोर्ट्सवर कुठल्या डॉक्टरच्या सह्या होत्या तिची चौकशी करा. त्या डॉक्टरला लगेच बोलवून घ्यायचं इकडे पटकन.
कुठे निघालीस
आले मी,
एवढ्या उन्हाचं?
10 मिनिटात आले सांगितलं ना.
मावशी, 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 माझ्या नालायक पोराच्या हलकट वागण्या मावशी मी तुमची माफी मागते, मावशी माफी मागते, माफी मागते मावशी. त्याच्या पापाचं देवानं त्याच्या माती आणलं ते लई चांगलं झालं बघा मावशी. महादेवाच्या नागानं डसून तो मेला ना, ते लई बेत झालं. असली की जागच्या जागी आणि येळच्या येळीत ठेचून मारली पाहिजे. मावशी खरं सांगू का, मी त्या मुलाला जन्म देतानाच ना देवानी मला न्यायला पाहिजे होतं, पण मी ठरली दळभद्री माय. ही दळभद्री माय ठरली. बरं झालं ते घाणेरडं पोर मेलं ते. मी ना डोळा घालते ते माझं पोर मेलं म्हणून नाही हो मावशी, मला त्रास होतो ना, मला त्रास होतो ते तुमची पोर गेली त्याचा खूप त्रास होता मावशी, खूप त्रास होता. असं वाटतं माझं डोसकं फुटून जाईल, फुटून जाईल माझं डोसकं. लई वाईट झालं मावशी, लई वाईट झालं. असं नको व्हायला पाहिजे होतं.
या या डॉक्टर चौधरी साहेब बसा. या PM रिपोर्ट्सवरच्या सह्या तुमच्याच आहेत अशी खात्री आहे तुमची?
Yes sir.
दोन्ही PM रिपोर्ट्सवरचे शिक्के हॉस्पिटलच्याच माणसाने मारलेत?
हो सर.
मीनूच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये पाण्यात बुडून मृत्यू असा शेरा आहे. तुम्ही त्या डॉक्टरांना पर्सनली ओळखता? आणि ओळखत असाल तर केव्हापासून आणि किती ओळखता?
हो सर, मी त्यांना ओळखतो. 4 वर्षापासून त्यांची माझी चांगली ओळख आहे. ते चांगले निष्णात डॉक्टर आहेत.
तुमचे आणि त्यांचे संबंध कसे आहेत?
चांगले आहेत की साहेब. आम्ही एकच वर्ष मागं पुढं होतो. म्हणजे ते माझ्या मागं पुढं 4 वर्ष, पण चांगले तरबेज आहेत.
मला सांगा, त्याने त्या मयत मुलीच्या जेनायटल पार्ट्सची तपासणी केली होती?
असावी, कारण लेडीज पेशंटच्या बाबतीत ती टेस्ट करतात वाटतं.
एकूण PM बद्दल आणि मीनूच्या शरीराबद्दल काही खास शेरा तोंडी तरी दिला होता का त्यांनी?
नाही, तसं काय म्हणाले नाही ते. ते फक्त त्यांच्या म्हणण्यातनं एवढंच आलं की एवढ्या लहान वयात ही तरुण मुलं अशी का करतात का माहीत.
बरं, मी समजा मीनूचा फोटो तुम्हाला दाखवला तर तो चेहरा ओळखू शकाल तुम्ही? म्हणजे लक्षात आहे का तुम्हाला तो चेहरा?
बहुतेक ओळखू शकेन.
आता मला सांगा, तुम्ही पोस्टमॉर्टम करताना कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार केला होता?
सरपंच सर्जेराव आगलावे यांचा राजकीय दम देणारा फोन मला आला.
रणदिवे, एक खणखणीत शिपाई घेऊन जा आणि सरपंच आग लावायला बोलवून आणा.
Avartan.
सरपंच, ओ सरपंच,
आता काय?
मोठ्या साहेबांनी बोलवलं तुम्हाला चौकीवर, म्हणजे घेऊनच यायला सांगितलंय.
आता दुपारी फॅमिलीला घेऊन आलतो का नाही, तेव्हा काय ते उरकून घ्यायचं नाही. 17 बाऱ्या पोलीस स्टेशनला खेपा मारायच्या आणि मग पब्लिक ना आम्ही स्वतःची कामं गावा करायची हो. लय जेट जाते राव.
अर्ध्या एक तासात होताल मोकळे तुम्ही, जास्त वेळ लागणार नाही.
हिची भन आधी 2-4 दिवस झालं कुटाणा झालाय सगळा, कामाचं काय होईना.
मास्तर, मास्तर, मी तुमची माफी मागते मास्तर, मला माफ करा मास्तर, मला माफ करा मास्तर, मला माफ करा. शरद भाऊ, शरद भाऊ, अजून काय सांगू मी तुम्हाला? माफ करा, मला माफ करा. माफी, मी पाया पडते तुझ्या पोरा, मला माफ कर, मला माफ कर, माफ कर.
सर, माझ्यासारखी काही शिकलेली किंवा शिक्षण घेत असलेली आमच्यातलीच काही लोक असं समजून घेतात की वंशशास्त्राप्रमाणे आमच्यात काही त्रुटी आहेत, आपण त्याच्यात बदल केला पाहिजे, आपण शिक्षण घेतलं पाहिजे, आपल्यात बदल करून बदल घडवून आणला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. पण सर, 35% एकदम 90% शक्य नाही आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न केले पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. ही प्रगती, सर्वांगीण आमची प्रगती कोण लक्षात घेतो, कोण काय करते आमच्यासाठी? आमच्यातही काही खूप हुशार आहेत, खूप हुशार आहे. उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्यक्षात बाबासाहेब देव माणूस, त्यांच्या रूपाने संपूर्ण जगाला एक उदाहरण निर्माण झालं सर. पण आम्ही बौद्धिक योग्यता नसताना सुद्धा केवळ आरक्षणात बसतो, याच्यावरच आम्ही खुश राहतो, अभ्यासाकडे दुर्लक्ष करतो. बरं, आमच्यातले जे खरोखर लायक आहेत खूप वर जाऊन ते तर सवर्णापेक्षा अधिक सवर्ण, ते आमच्याकडे लक्षच देत नाही.
या या सरपंच साहेब या, तर इकडे या, बसा बसा.
आता आणि कंच दोन दुया घेतलं साहेब.
सांगतो सांगतो. डॉक्टर चौधरी, आपल्या तालुक्याच्या गावी जे सरकारी हॉस्पिटल आहे तिकडचे surgeon,
Glad to see you.
यांचा आत्ताच आम्ही जबाब घेतला. त्यांच्या जबाबाप्रमाणे तुम्ही त्यांना फोन करून, दमदाटी करून, राजकीय प्रेशर आणून मीनू दाते आणि तुमच्या मुलाचे रितेशचे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट्स तुम्हाला जसे हवेत तसे तयार करायला सांगितले. सांगितलेत म्हणजे तशी धमकी दिली.
काय साहेब,
ऐका ऐका ऐका, त्या मीनू दातेचे पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी तुम्ही त्यांना आधी 1 लाख रुपये दिले,
हा
बरोबर आहे डॉक्टर साहेब?
हो सर.
आणि तुमच्या मुलाच्या रितेशच्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टसाठी नंतर 2 लाख रुपये दिले, म्हणजे एकूण तुम्ही त्यांना 3 लाख रुपयांची लाच दिलीत कॅश. यावर काय म्हणायचंय तुम्हाला?
माझं काय बी म्हणणं नाही साहेब. मला माझा वकील पाहिजे इथं आत्ताच्या आत्ता. मला काय म्हणायचंय ते मी कोर्टातच म्हणेन. हिची भन काय ओळख नाही पाळख नाही साहेब. आत्ता तुम्ही माझी ओळख करून दिली यांची, आणि मी म्हटलं नाही मी गेलाय टू शी you म्हणून, आणि माझ्या खोटं नाही आरोप करायला लागलाय की यो.
अरे काय हाय काय चाललेलं हे समज. ती म्हणते ती बरोबरच आहे. पोलिसांच्या नादाला लागलं की आपलं मुंडकं गेलंच उकळात, गपची पडून राहायचं आणि वरनं मुसळाचं घाव किती होत्यात ती बी मोजायचं नाहीत. साहेब, मी माझ्या वकिलाचा नंबर देतो तुमच्याकडं, त्याला बोलवून घ्या. सर्जन साहेब, तुम्हाला दुसरा कोण भेटला नाही वे?
आवर्तन.
आयो, रम्या काहीतरी म्हणतो या.
काय रे?
नाही, म्या नाही, सूर्याच म्हणतोय.
मी एकला म्हणतोय होय र.
आयो, आम्ही दोघं मिळून म्हणतोय. हो ना सूर्या?
काय रे, काय चाललंय तुमचं? काय सांगायचं ते सांगा की. आगीच माझं असं डोकं उठलंय आणि तुम्हाला कसली रे मस्करी सुचतीये?
आई, ती मिनू गेल्यापासून आमच्या दोघांची पण डोसके उठले ती.
अरे काय झालंय? अरे सांगा तरी काय झालंय? हा?
दादा पोलीस चौकीतून यायच्या आधी तुला सगळं समजा खरं खरं सांगायचं आहे.
राधे, ए राधे, राधे, पाणी आण जरा.
पाणी दिलं पण शेवटचं.
जी.
अरे कुणीतरी माझ्या पोरांना बोलवा र, मला समध्या गावासनी काहीतरी सांगायचं. समध्या पोरी बाळीस ना, समध्याच माझ्या मोर या. आया बाळांनो, सवाष्णींनो, लहान पोरी बाळींनो, पदर आलेल्या पोरींनो, सर्वांनी माझ्या समोर या आणि म्या काय सांगते ते नीट ऐका. हे बघा, तुम्हाला पटलं ना तर घ्या, नाही तर सोडून द्या. आपल्या आपल्या अंगावर जर घाण बसली तर आपण आंघोळ करतो ना. आपल्या घरात कचरा असेल तर आपण स्वच्छ करतो की नाही? तसंच तसंच आपल्या फुटक्या नशिबानं आपल्या संसारात घाण असेल ना तर ती काढून टाका, काढून टाका. आता त्या वडाला ना दोर बांधण्याचे दिस गेलं, दिस गेलंय ते. आपल्यावर, आपल्या घरावर, आपल्या संसारावर, आपल्या पोराबाळांवर जर अन्याय होत असेल ना तर त्यांना घरात ठेवू नका, नाहीतर तुमची जिंदगी पाटल्या बिगर राहायची नाही, अजिबात राहायची नाही. म्या माझ्या नवऱ्याला मारलाय वय, पण तुम्हा सर्वांनी मला एक विनंती करायची. ही माझी ना, ही माझे दोन पोरं आहे ना, त्यांना ना मी तुमच्याकडे सोपवत आहे.
ही खूप चांगली पोरं हाय तो, अजून माणूस पण यांच्यात हाय. अरे कुणीतरी चौकीवर जा, जा तिकडे आणि सांगा त्यांना मी मारलं माझ्या नवऱ्याला म्हणून. आता माझं काय बी होऊ दे, मी विनंती करते व तुम्हासनी, माझ्या पोरासनी सांभाळा, सांभाळा. मी मारलं हो माझ्या नवऱ्याला, मी मारलं माझ्या नवऱ्याला. मी काय करू? मी केलंय समजा, मी केलंय समजा.
आपण जी Serial पाहिलीत त्याचा आजचा हा शेवटचा भाग, आणखीन किती काळ, आवर्तन भाग 1, आणखीन किती काळ. या मालिकेमधल्या सगळ्याच स्त्रिया एकूणच खरोखर थोर आहेत. विशेष करून सरपंच पत्नी राधा जी निष्पाप आहे ती तर खरोखरच थोर आहे. तिने तिच्या मनात आलेला जो निर्णय होता आयुष्याबद्दलचा तो तिने फक्त शब्दातून बोलून दाखवला नाही, तर तो प्रत्यक्षात कृती करून आणला, दाखवला. तुम्हाला एकूणच या सिरियलबद्दल, या मालिकेबद्दल काय वाटलं, विशेषतः या शेवटाबद्दल काय वाटलं आणि यातल्या स्त्री पात्रांबद्दल काय वाटलं? धन्यवाद.